नमस्कार मित्रांनो ही गोष्ट आहे एका अनुभूतीची पुण्यातील एका नामांकित हॉस्पिटलचा आय सी यू विभाग रात्रीचे तीन वाजले होते बाहेर मुसळधार पाऊस पडत होता आणि आत अविनाश शून्य नजरेने जमिनीकडे बघत बसला होता अविनाशची पाच वर्षाची मुलगी गार्गी व्हेंटिलेटरवर होती डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले होते सॉरी मिस्टर अविनाश इन्फेक्शन मेंदूपर्यंत पोहोचले बॉडी रिस्पॉन्स देत नाही आहे आम्ही आमचे प्रयत्न केले पण आता फक्त मिरॅकलच तिला वाचवू शकेल तुम्ही नातेवाईकांना बोलावून घ्या एका बापासाठी यापेक्षा भयंकर वाक्य काय असू शकतं अविनाशने भिंतीवरच्या स्वामींच्या फोटोंकडे बघितलं आणि तो जोरात ओरडला का मी काय पाप केलं होतं माझी अक्कलकोटची वारी कधीच चुकली नाही मग आज माझ्या मुलीचा जा जीव जाताना तू फक्त बघत बसणार आहेस का अविनाश रडत रडत हॉस्पिटलच्या जा जिन्हावर जाऊन बसला त्याचे डोळे सुजले होते आणि देवावरचा विश्वास उडत चालला होता तेवढ्यात जिन्याच्या अंधाऱ्या कोपऱ्यातून एक आवाज आला काय रे राजा रडतोच कशाला ती पोरगी काय तुझी एकट्याची आहे अविनाश दचकला त्याने मान वर केली तिथे एक माथारा भिकारी बसला होता अंगावर एक जुनी गोदडी वाढलेली दाढी आणि डोळे बापरे ते डोळे इतके तेजस्वी होते की अंधारातही चमकत होते अविनाशला राग आला बाबा तुम्ही जा इथून मला भिक भीक द्यायची नाही आहे माझा जीव जातो इथे तो म्हातारा हसला एक विचित्र शांत हास्य अरे डॉक्टर काय ब्रह्मदेव आहेत का ब्रह्मदे त्यांनी सोडली आशा तू का सोडतोयस जा त्या पोरीच्या कपाळाला ही चिमुटभर राख लाव आणि तिच्या कानात सांग तो आलाय अविनाशला काहीच समजेन त्या म्हाताऱ्याने आपल्या फाटक्या खिशातून एक पुडी काढली आणि अविनाशच्या हातावर ठेवली त्या राखेचा स्पर्श होताच अविनाशच्या शरीरात एक वेगळीच वीज सळसळली त्याला काय झालं माहीत नाही पण तो त्या म्हाताऱ्याला काहीच न बोलता धावत आय सी यूमध्ये गेला तिथे नर्सेसची धावपळ सुरूच होती गार्गीचा बी पी झपाट्याने पडत होता मशीनचा आवाज मोठा होत होता टी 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 डॉक्टर ओरडली शी इज सिंकिंग कार्डियक अरेस्ट अविनाशने कोणाचेच ऐकले नाही तो थेट आत घुसला डॉक्टरांनी अडवण्याचा प्रयत्न केला पण अविनाशने त्या राखीची चिमूट गार्गीच्या कपाळाला लावली आणि तिच्या कानात जोरात ओरडला गार्गी गार्गी उठ तो आलाय स्वामी आलेत आणि त्याच क्षणी ज्या मशीनची लाईन फ्लॅट झाली होती त्यातून ते असा सलग आवाज येत होता अचानक तिथे एक जोरात बीप असा आवाज आला डॉक्टर थबकले सर्वांचे डोळे मॉनिटरकडे गेले हृदयाचे ठोके पुन्हा सुरू झाले होते सत्तर ऐंशी नव्वद जी मुलगी गेल्या अठ्ठेचाळी तासांपासून कोमामध्ये होती तिने अचानक जोरात श्वास घेतला आणि डोळे उघडले तिने क्षीण आवाजात हाक मारली बाबा डॉक्टर अवाज झाले दिस इज इम्पॉसिबल हे मेडिकल सायन्सच्या पलीकडचं आहे अविनाश आनंदाने वेडापिसा झाला तो धावत बाहेर आला त्या म्हाताऱ्या बाबांचे पाय धरण्यासाठी त्याला सांगायचं होतं की बाबा तुम्ही देव आहात पण तो जिणावर आला आणि थेजला तिथे कोणीच नव्हतं जिण्याचा दरवाजा आतून लॉक होता तिथे सिक्युरिटी गार्ड झोपला होता अविनाशने त्याला हलवून हलवून विचारलं काका काका इथे एक म्हातारे आले होते एक म्हातारे बाबा होते गोदडी पांघरलेले कुठे गेले ते काडने डोळे चोळीत सांगितले साहेब डोकं ठिकाणावर आहे का गेल्या तीन तासांपासून हे गेट बंद आहे इथे चिटपाखरू पण आलेलं नाही अविनाशला विश्वासच बसेना त्याने आपल्या हातात बघितलं ती राखेची पुडी अजूनही हातातच होती आणि त्यातून अक्कलकोटच्या त्या वडाच्या झाडाखाली मिळणाऱ्या निखाऱ्यांच्या आणि चंदनाचा सुवास येत होता त्याला आठवलं त्या म्हाताऱ्याचे ते शब्द ती पोरगी काही तुझी एकट्याची आहे का आणि त्याला हेही आठवलं की त्या म्हाताऱ्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब होते अजाण बाहू अविनाश तिथेच गुडघ्यावर कोसळला आणि धाय मोकलून रडू लागला ज्याला तो भिकारी समजत होता ते साक्षात अक्कलकोटचे निवासी स्वत त्याच्या मुलीसाठी हॉस्पिटलच्या पायरीवर आले होते भिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे फक्त वाक्य नाही आहे ही एक शपथ आहे जी स्वामी कधीच मोडत नाहीत जेव्हा विज्ञानाची हद्द संपते तेव्हा स्वामींची लीला सुरू होते हा अनुभव फक्त एक गोष्ट सांगतो परिस्थिती कितीही वाईट असू दे तो हात कधीच सुटत नाही श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ